मिळविले भांडार कार नामा भिधान सार्थ केले, भांगार त्यागुनिया भांडार मिळविले. पाणी टाकलेलं आहे, पत्नीला सोडून दिलेलं. त्या प्रपंचावरती त्या गंगाळभर जलाने संकल्प सोडला. सांभाळा म्हणले तुमचे ते, मला नको, हे माझं नाहीच आहे. जे माझं आहे ते माझ्या दारामध्ये आलं होतं, आता ते चाललं, आता मी त्याला सोडणार नाही. सोळा वर्ष भगवंताच्या सानिध्यामध्ये आहे, भगवंताच्या हातून सुटले नाही. लक्षात घ्या. छर्दोबा भगवंताच्या हातातून सुटला, छर्दोबाचं वाटोळं झालं माय बाबा. तसं हिनं सुपारीला म्हणायला पाहिजे होतं, अगं वेडी आहेस का, देवाच्या हातातून सुटलीस. अरे देवाच्या हातामध्ये मोठ्या मुश्किलनं माणूस पोहोचतो रे बाबा. आज सुदैवानं देवाच्या हातामध्ये तू पोहोचलीस. सुपारी माहिती तुम्हाला? सुपारी एकच असते, पण कुणाच्या हातात पोहोचली त्याच्यावर तिचं महत्व अवलंबून असतं. आपल्या हातात जर पोहोचली तर आपण कातरून खाऊन टाकतो, नाही का? सुपारी भगवंताच्या हातामध्ये गेली, भगवंतांना तिचं खेळणं बनवलं सुपारीचं, तिच्याशी खेळायला लागले. प्रत्यक्षात भगवंताचा स्पर्श, पवित्र असा स्पर्श तिला झाला. कमाल आहे की नाही? सर्पाला भगवंताचा स्पर्श झाला, सर्पाला भांडण सोडली. वाघाला स्पर्श झाला, त्या वाघिणीच्या पिलांना, वाघाला त्यांनी माणसाचं वैर सोडून दिलं. लक्षात घ्या. रेड्यांना भगवंताचा स्पर्श झाला, रेड्यांनी भांडण सोडून दिलं. सुपारीला भगवंताचा स्पर्श झाला, सुपारी पावन झाली, नमस्करणीय झाली. आलं का लक्षात? खर तर त्या सुपारीला वंदन करावं, तू देवाच्या चरणावरती आहेस, तू देवाच्या हातामध्ये आहेस, तुझ्यामध्ये भगवंताचा स्पर्श, भगवंताची कृपाशक्ती, मायाशक्ती, प्रसन्नता तुझ्यामध्ये आली, तुला देवत्व प्राप्त झालं, नाही का? जडवस्तूंनाही देवत्व प्राप्त होतं, पाय पुसण्याला देवत्व प्राप्त झालंच ना. सुपारी आमच्याकडे म्हणतात कीर्तनाची सुपारी घ्या बाबा, म्हणजे कीर्तनाला या, कीर्तनाची सुपारी. ठीक आहे, तेवढं तरी बरं आहे, कीर्तनाची सुपारी. ठीक. अजून कशाची सुपारी असते? लग्नाची. हो, ती तर शेवट झाला तो. लग्नाची सुपारी असते, फोडतात ना, आहे की नाही? आमच्या तिकडे मराठवाड्यात ठिकाणी बाई बाई सुपारी फुटली आणि नवरी नटली, नाही? सुपारी फुटली म्हणजे लग्न पक्क झालं. फोडायची का सुपारी? आम्हाला फोडा. अरे पण ते देणं घेणं काही म्हणजे काही नको, आम्हाला मुलगीच पाहिजे. का काही पाहिजे नाही? हुंडा पिंडा नाही, म्हणजे पोरीच भेटत नाही. अवघड काम झालं सध्या. फोडा म्हणजे बाबा सुपारी, हरकत नाही. लग्नामध्ये म्हणजे लग्नाची सुपारी असते, कीर्तनाची सुपारी असते, लग्नाची सुपारी असते, अजून बँडवाल्याला सुपारी देतात, नाही का? सुपारीच म्हणतात त्याला. हा ऍडव्हान्स देणे म्हणजे सुपारीच आहे, त्याचं नावच सुपारी आहे. बँडवाल्याला, भजनावाल्यालाही सुपारी देतात, विडा आमच्या इथं भजनाला या, बरं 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 ठीक, काही सुपाऱ्या चांगल्या आहेत, आहे की नाही? अरे एक सुपारी त्या चर्मकाराच्या हातामधून भगवंताच्या हातामध्ये आली. गंमत आहे, त्या सुपारीचं दारिद्र्यच गेलं. कमाल आहे की नाही? पूर्वरी बाबळगावकर बाबांनी एक त्याच्यावर फार सुंदर गाणं केलं होतं. एकच चरण आहे त्यातलं, तेवढंच मला येतं, फार छान वाटतं. ते म्हणजे सुपारी चालत आली घाटावर दुपारच्या वेळेला. एक सुपारी ऐन दुपारी घाटावर ती आली. नाही, पान करून दिलं देवाला, विडा करून दिला चर्मकारांनी, आणि सुपारी कातरली. विडा करून द्यावाचा विचार केला, द्यावं का नाही द्यावं? अरे ब्राह्मण दिसतात, सुंदर दिसतात, राजकुमार दिसतात, मी सुपारी दिल्यानंतर बाटून जातील, घेणार नाही, चुकीचं आहे आपलं. कशी द्यावी सुपारी? देवाने हात पुढे केला, दे दे सुपारी दे. अरे तुझं दारिद्र्य नष्ट करतो, तुला लोकांनी फसवलं, बाजूला टाकलं ना, वाळीत टाकलं ना, ती सुपारी मी घेतो, तुझ्या उद्धाराची सुपारी.
तुझा नुसता उद्धार एकट्याचा करणार नाही, तुझ्या माध्यमातून तुझ्या समाजाचा उद्धार करीन. म्हणून भगवंताने सुपारी घेतली, खाल्ली आणि त्याला स्थिती दिली. आणि स्थिती दिल्यानंतर काय कमाल झाली हो, तो देवत्व होऊन वर्तायला लागला तिकडे. लोक त्याला देव म्हणून पूजा करायला लागले. त्याला काही घेणं देणं नव्हतं. लोक त्याला देव म्हणत होते, याचं काही घेणं देणं नव्हतं. तो मात्र आपल्या आनंदामध्ये मग्न होता, मस्त होता, आनंदामध्ये होता, मस्तीमध्ये होता. लोक त्याला गंध लावायचे, पूजा करायचे, हार घालायचे, तुरे घालायचे. असा प्रसन्न चेहरा म्हणले पाहिलाच नाही, किती सुंदर दिसतोय, किती छान दिसतोय. अरे आमच्याकडे संपत्ती आहे, आमच्याकडे पैसा आहे, आमच्याकडे प्रसिद्धी आहे, आमच्याकडे सत्ता आहे, प्रतिष्ठा आहे, तरी आमचा चेहरा असा नाही. याचा चेहरा किती सुंदर आहे. काहीच नाही, भडंग भिकारी, अंगावरती एक धोतर आहे नुसतं, उघडा बम चेहरा आहे, पण काय तेज आहे म्हटले चेहऱ्यावरती. लोक त्याची पूजा करायला लागली. गुरुवर्य बाबूगावकर बाबांनी त्याच्यावर फार सुंदर कविता केली. त्याला बोलकं केलं चर्मकाराला. तो म्हणतो, माझ्यावरती लोकांनी आरोप आणला की मी गाव पाठवलं. ग्रंथ उचकले, ग्रंथामध्ये निबंध काढला की गाव वाटवल्यानंतर काय करायला पाहिजे. म्हणले याला चुनखडी टाकायला पाहिजे. खड्डा खोदा, आतमध्ये बसवा, वरून चुनखडी टाका आणि पखालीनं पाणी ओता, मरून जाईल. खळखळ खळखळ उकळेल म्हणले त्या उष्णतेमध्ये. त्याला बोल बोलकं केलं. त्याचा आत्मचरित्र त्या कवितेमध्ये त्यांनी मांडलेलं आहे. त्या ग्रंथाची पाने अजला अश्रुपत्राच्या धारा झाल्या, पाऊल वाटा सजल्या त्यांच्या, त्याच आम्हा काटेरी झाल्या. मज ते जाळत होते तेव्हा मीही ते जाळतची होतो, या तेजाने तेज दिले मज, त्या तेजाला जाळीत होतो. फार सुंदर वर्णन आहे. बाबांच्या कविता वाचा. झोळी नावाचं पुस्तक आहे, जबरदस्त पुस्तक आहे. एका एका पात्रामध्ये एक एक पात्र लीळा चरित्रातले त्यांनी काढलेले, त्याच्यावर कविता लिहिलेल्या आहेत. स्मृतीस्थळातले, लीळा चरित्रातले बावीस पंचवीस कविता आहेत बाबांच्या. लोक म्हणतात बाबा आम्हाला बोलायचं, आम्हाला शिकवा. अरे काय शिकवा, अभ्यास करा ना, पाठ करा त्या कविता. एक कविता म्हणजे एक प्रवचन आहे. एक कविता तुम्ही पाठ केली, तुम्ही जर बोलायला लागलात ना, लोकांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहतील, लोक हसतील, लोक रडतील, अशा कविता आहेत त्या.
शास्त्र भरपूर आहे, अभ्यास कोण करतो? आम्हाला फुकटामध्ये प्रसिद्धी पाहिजे नाही का? सुपारी, आपण सुपारी पाशी आहोत आणि ती सुपारी भगवंताच्या हातामध्ये दिल्यामुळे त्या चर्मकाराचं भलं झालं. ऐक, अधिक सुपारी कोणती असते? खुनाची. लास्ट एखाद्याला मारणे किती अवघड आहे. सुपारीचं दुर्दैव आहे की नाही? कोण्या संगतीमध्ये गेल्यानंतर काय होते? कुण्याच्या हातात जर गेलं, कुण्या कोणी माणसाचा स्पर्श झाला, त्यांनी जर ती सुपारी उचलली तर काय होईल? नाही का? पुढच्याचा घात होणार, त्याचं जीवन उद्ध्वस्त होऊन जाणार. प्रतिकात्मक आहे सुपारी, लक्षात ठेवा, प्रतिकात्मक. स्वामी चक्रधर महाराज तिला समजून सांगतात, बाई क्रियेशी अनुताप पुरश्चरण. अनुताप अत्यंत महत्वाचा आहे. रामचंद्राबद्दल वर्णन करताना फार सुंदर वर्णन केलंय. अनुदिन अनुतापे तापलो रामराया, निशिदिनी अनुतापे तापलो रामराया. अनुतापाने मी तापलो, तप आहे ते, लक्षात घ्या. तपश्चर्या, अनुताप म्हणजे तपश्चर्या आहे, प्रायश्चित म्हणजे तपश्चर्या आहे. कबूल करा ना, मी पापी आहे, कबूल करा. आपण जे केलं ते कबूल केलं पाहिजे. आपण कबूलच नाही करत ना माय बापू, आपण कबूल करत नाही. किती किती वाटोळ करतो आपण जगाचं. कुणाचे अंतकरण दुखवतो, कुणाचे मन दुखवतो, कुणाला मारतो, कुणाला बोलतो टाकून, नाही का? चोरी करतो, व्यभिचार करतो, भ्रष्टाचार करतो. कितीतरी कितीतरी दोष आहेत आपल्यामध्ये. माणसामध्ये किती दोष आहेत त्याचं वर्णन करताना महानुभावांनी त्याचं वर्णन केलं. साडे बासष्ट हजार म्हणजे बासष्ट हजार पाचशे एवढे दोष आहेत त्यांनी लिहून ठेवलेले. म्हटले किती अवघड आहे हो, कधी निसतो ना आपल्या याच्यातून, कधी याचं प्रायश्चित होईल आपल्याकडून. हा? आपल्या पाहण्यातून, आपल्या बोलण्यातून, आपल्या स्पर्शातून, ऐका, आपल्या जिभेतून, पंच ज्ञानेंद्रियाच्या माध्यमातून, पंचकर्मेंद्रियाच्या माध्यमातून जी जी कृतकर्म आपण करतो त्याच्या माध्यमातून कितीतरी वाईट क्रिया होत राहतात. आणि या वाईट क्रियेला मला सांगा माय बापू हो, किती कठीण काम आहे. क्रिया करत असताना एक क्रिया आपण करतो, त्याच्यातच चांगलं होतं, त्याच्यातच वाईटच होतं. लक्षात घ्या, साखर तुम्ही बनवली, साखर कारखान्यामध्ये ऊसापासून साखर बनवली, ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. साखर गोड आहे, मिठी आहे.
पण त्याच्यापासून मळी निघाली ना, नाही का? त्या मळीची दारूही बनली, वाईट बी आहे ना. मग आपण जे जे कर्म करतो यापासून चांगलंही बनतं, यापासून वाईटही बनतं. विचार करा, चांगलं स्वीकारायचं आहे, वाईट टाकून द्यायचं आहे, आपल्याला कळलं पाहिजे. याचं तारतम्य जर आपल्यात असेल तर आपल्याला ते समजेल, नाही का? चांगल्या वाईटाचा लेखाजोखा आपल्याला विचार करण्यासाठी ज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला दिलेला आहे. भगवंतानी दिला, संतांनी दिला, सर्वांनी, सर्व धर्मांनी दिला, नाही का? सगळीकडे दिला. पण आपल्याला ते सुचत नाही, आपण लक्ष देत नाही, जाणून बुजून आपल्या गोष्टी आपण त्या करत असतो. मायबाप वा, एक लक्षात ठेवा, अनुताप म्हणजे काय? जे वाईट केलं, आपल्याकडून जे वाईट घडलं त्याचं आपल्याला दुःख वाटणे, त्याचा पश्चाताप वाटणे, अरे माझ्याकडून चूक झाली बरं का, असं व्हायला नव्हतं पाहिजे. एखाद्याला तुम्ही बोलला, टाकून बोलला, अरे चूक झाली, का बोललो मी अभद्रपणे, का शिवी दिली असेल, त्याचं मन दुखलं असेल ना माझ्या बोलण्यामुळे. क्रियेचा क्रम आहे पहा, लक्षात ठेवा. मी परवा दिवशी सांगितलं होतं, आजही या प्रसंगानुसार इथेही सांगतो. क्रियेचा क्रम आहे. पहिले मानसिक क्रिया होते, नंतर वाचिक होते, नंतर शारीरिक होते. पाप कर्म तसंच, पुण्यकर्म तसंच, कुठलंही कर्म तीन क्रियाच्या टप्प्यामध्ये होतं. झाडं लावायची तुम्हाला मनामध्ये विचार करता झाडं लावण्याचा, मग तुम्ही बोलून दाखवता आपल्याला अमके अमके झाडं लावायची, संत्र्याचा बगीचा लावायचा, कसा लावायचा, काय लावायचा, सल्ले घेता. नंतर तुम्ही प्रत्यक्षात झाड लावलं, वृक्ष लावले, रोपट केले, नाही का? नंतर तुमची पुढची क्रिया सुरू झाली. पण एक कर्म झाडं लावेपर्यंत तीन टप्प्यामध्ये ते कर्म झालेले आहे. तीन टप्प्यामध्ये पहिल्यांदा मानसिक झालं, नंतर वाचिक झालं, नंतर शारीरिक झालं. एखाद्याला तुम्ही मारलं ना तरी सुद्धा ते तीन टप्प्यात कर्म झालेलं आहे. पहिलं मानसिक झालंय, तुम्हाला त्याच्याबद्दल घृणा निर्माण झाली, तुम्हाला त्याच्याबद्दल वाईट वाटलं, तेव्हा तिथे ती क्रिया निर्माण झाली. सुरुवात मनामध्ये, अंतःकरणामध्ये तुम्ही मानसिक क्रिया केलेली आहे पहिले, नंतर तुम्ही वाचिक क्रिया केलेली आहे शब्दाच्या माध्यमातून, आणि नंतर शेवटी तुम्ही शारीरिक क्रिया केलेली आहे. लक्षात घ्या, जशी चांगली तशी वाईट, दोन्ही क्रिया घडत जातात, दोन्ही क्रिया घडत जातात. आणि त्याला मार्ग क्रिया घडल्यानंतर एक लक्षात घ्या, तुम्हाला पहिलं जर कळलं, मानसिक विचार करत असताना जर तुम्हाला कळलं आपल्या आपल्या डोक्यामध्ये वाईट विचार येतात बरं का, आणि त्याच वेळेस जर तुम्ही भगवंतापुढे गेलात, प्रार्थना केली, देवा भगवंता असे वाईट विचार माझ्या मनामध्ये येऊ नको, देवा माझ्या डोक्यामध्ये येऊ देऊ नको, असं जर तुम्ही म्हटलात तर लगेच तुमचा तिथेच बिमोड होतो त्या बीजाचा. जे अंकुर फुटले, मानसिक अंकुर, ते खुडल्या जातात, तिथेच खुडल्या जातात. एखाद्याच्या खिशामध्ये आपल्याला पैसे दिसले आणि ते पैसे दिसल्यानंतर हा गर्दीत गेल्यावर याचे पैसे आपण घेतले पाहिजे असं जर मनात वाटलं, तिथे जर तुम्हाला तसं वाटलं, देवा भगवंता एवढा वाईट विचार माझ्या मनात का आला, भगवंताला प्रार्थना करा, लगेच ध्यानाला बसा, लगेच देवाला म्हणा प्रभू असा वाईट विचार माझ्या मनात येऊ देऊ नको प्रभू, का आलाय माझ्या मनामध्ये, माझं काय चुकलं भगवंता. लगेच लगेच एखाद्याबद्दल विषय वासना तुमच्या मनामध्ये अंतःकरणामध्ये निर्माण झाली, त्यावेळेला लगेच तुम्ही ध्यानस्थ बसा, लगेच तुम्ही अंतःकरणामध्ये विचार करा, देवा भगवंता माझ्या आईबद्दल माझ्या बहिणीबद्दल असाच विचार जर कोणाच्या मनात आला मला बरं वाटेल का देवा, माझ्या मनात काय यावा, येऊ नये, माझं फार चुकलं भगवंता, मला क्षमा कर, मला माझ्या या दोषाची इथेच क्षमा कर. वेळीच जर आपण ते खुडलं नाही तर ते वाढत जातं माय बाबा, वेळीच खुडलं नाही ते वाढत जातं, तिथेच ते खुडायला पाहिजे. बारीक गोष्ट असते सुपारी म्हणजे काय हो, बारीकच गोष्ट आहे ना. आज सुपारी फेकून दिली, उद्या घरातली माणसंही आपण फेकू शकतो नाही, फेकतोच ना वृद्धाश्रमामध्ये नेऊन, फेकत नाही का आईला वडिलांना, नाही नातेवाईकांना आपण फेकत राहतो, माणसाची फेकाफेकी करतो, वाढत जाते ना क्रिया. एक क्रिया दुसऱ्या क्रियेला जन्म देत असते, लक्षात ठेवा. मग उचित क्रिया जर तुमची असेल चांगली, उचित म्हणजे चांगली, तर तुम्हाला दुसऱ्या क्रियेला जन्म देता तुम्ही उचित चांगल्या क्रियेला. एक अनुचित क्रिया असेल ती तुमच्याकडून जर घडली तर दुसऱ्या दिवशी पुन्हा तुम्हाला अनुचित क्रिया दुसरी घडते. आलं का लक्षात? असा क्रम आहे. एक क्रिया दुसऱ्या क्रियेला जन्म देते. म्हणून फार सावध सावधतेने आपल्याला वागावं लागतं माई बापा. भगवंत सांगतात सुपारी म्हणजे सुपारीच नाही आहे. आलं का लक्षात? ते प्रतीक आहे. भगवंताच्या हातातून जे निसटलं त्याचं वाटोळं झालं. आलं का लक्षात? या सृष्टीमध्ये त्याला काही मिळणार नाही. ही सृष्टी त्याची शंभर टक्के वाया गेली. भगवंताच्या हातातून सुटला ते म्हणजे सृष्टी शून्य झाली. एवढंच नाही, त्याने जर पापकर्म केले तर नरकाची वाट त्याला मोकळी, तो त्याच वाटेने जाणार, त्याच वाटेने जाणार.
अनुताप कसा असायला पाहिजे? अनुताप माणसाला वाटायला पाहिजे. पण माणूस काय करतो, मागे आपले एक सूत्र झालेलं आहे, जव जव जाणता तव तव नेनता, बाई जाणत्या वरी नेनता चांग, असं सूत्र झालेलं आहे बा. त्याच्या संदर्भामध्ये लीळा आलेली आहे, फार सुंदर लीळा आहे. भट्टाचार्य म्हणून होते, क्षेपणिकाचं आणि त्यांचं वाचिक युद्ध झालेलं आहे, शास्त्रचर्चा ज्याला म्हणतात. आणि त्याच्यामध्ये क्षेपणिकांनी भट्टाचार्याला हरवलं आणि त्यांनी सांगितलं होतं, जर यदा कदाचित तुम्ही हरलात तर आमची दीक्षा घेतली पाहिजे, आमचे शिष्य झाले पाहिजे, म्हणजे हरकत नाही. आणि ते म्हणजे तुम्ही जर हरलात तर मी तुम्हाला काय करीन, उकळत्या तेलाच्या कढईत टाकीन. भट्टाचार्य म्हणले होते. म्हणजे ठीक आहे, काही हरकत नाही. धर्माचा अभिमान जरूर असावा, पण आघोरी अभिमान नसावा. आलं का लक्षात? माझा धर्म स्वीकारत नसेल तर तुझा तुला जिवंत राहण्याचा अधिकार नाही. हा याला धर्माचा प्रचार म्हणत नाही, याला धर्माचा प्रसार म्हणत नाही. आलं का लक्षात? कोणीच करू नये, हिंदूंनी करू नये, मुस्लिमांनी करू नये, बौद्धांनी करू नये, ख्रिश्चनांनी करू नये, महानुभावांनी करू नये, वारकऱ्यांनी करू नये, कोणीच करू नये असा प्रकार कोणीच करू नये, चुकीची गोष्ट आहे. भट्टाचार्य त्यांचे शिष्य बनले. मग त्यांच्या लक्षात आलं, त्यांचे शिष्य बनून राहिल्यानंतर त्यांचं चिंतन केल्यानंतर म्हटलं हे वेदाचाच काही भाग आहे आणि तर चूक झाली आपली, आपण शरण गेलो यांना, त्यावेळेस कळलं नाही म्हटले. मग त्यांनी सांगितलं की मी बिमार पडलो असं सांगा त्या आचार्याला जाऊन. ते बिमार पडले, आचार्य का आले नाही प्रवचनाला? म्हणले बिमार पडले आज. चार पाच दिवस गेल्यानंतर सांगितले आमचे आचार्य सरले असं सांगा. त्यांनी सांगितलं आमचे आचार्य सरले, आता काय करायचं? ते म्हणे हिंदू धर्मामध्ये जे करतात त्यांना जाळतात तसं जाळा. तुम्हाला हिंदू धर्म मान्य नाही ना सनातन, मग तुम्ही त्याप्रमाणे जाळा का म्हणता? लगेच भट्टाचार्य आले, हा नव्हे मी भट्टाचार्य, आता कुठं असाल म्हणे तुम्ही. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला हिंदू धर्म मान्य आहे, आमच्या क्रिया मान्य आहेत तुम्हाला. उकळत्या तेलाच्या कढईमध्ये त्या क्षेपणिकांना टाकलेले. हिंसा झाली ना, याला कळत नव्हतं का ही हिंसा आहे म्हणून? अरे ज्ञानी आहे ना तो, म्हणून तर स्वामी म्हणतात चक्रधर महाराज, कोण जीव आपले ओखटे गोमटे जाणे परी जाणूनीची करी. जाणून बुजून केलेलं आहे.
मग ग्रंथ काढला, आता एवढे मोठे संन्यासी मारले, याला पातक काय, या पापाला प्रायश्चित काय? आणि म्हणून मग सांगितलं की बा याला गौरीची बाहुली करायची. गौरी म्हणजे जे कलवड असतात, तुम्ही कलवड कशाला म्हणतात? तुम्हाला कलवड माहितीये का? तुमच्याकडे कलवड आहे का गौऱ्यांचा? नाही, आमच्याकडे कलवड असतात. त्या अशा गौऱ्या एका एकाला एक एकाला एक खेटून ठेवतात, त्याचा असं बाहुल बनवतात आणि त्याला पुन्हा सेनानं झाकून देतात. मग ज्या वेळेला उन्हाळा लागला पुढे त्या गौऱ्या काढून पावसाळ्याच्या अगोदर घरामध्ये आणून ठेवतात जाळण्यासाठी. तर त्याच्यामध्ये आतमध्ये थोडं पोकळ असतं. तर अशा प्रकारे गौऱ्या रचून आतमध्ये त्याला उभं करायचं आणि मग उजव्या पायाच्या अंगठ्यापाशी अग्नी लावायचा आणि जसं जसं त्या गौऱ्या पेटत पेटत जातील, धुपत धुपत जाईल, तसा तो माणूस जळत जाणार जिवंतपणे. असं गौरांजन त्यांनी घेतलेलं आहे. कोणी? त्या भट्टाचार्याने. स्वामी म्हणतात, एक तर लोकांचा घात केला, परघात केला, एक तर स्वतःचा आत्मघात केला, दोन्ही केले. यानं काही मोक्ष मिळणार आहे का? यानं काही भलं होणार आहे का? पोर जीव आपले ओकटे गोमटे जाणे परी जाणूनीची करी. जाणून बुजून माणूस करतो आई बापू, लक्षात. आणि त्याच्यामुळं माणसाचं वाटुळं होतं, हे माणसाला समजत नाही माय बापू. नाही का? आम्ही किती पापी आहोत. स्वतःला एका श्लोकामध्ये माहीम भट्टानं भगवंताला प्रार्थना करताना एका श्लोकामध्ये प्रायश्चित केलं. एका श्लोकाचं प्रायश्चित, पापोहम पापकर्माहम पापात्मा पापसंभव त्राहि माम कृपया देवो शरणागत वत्सल. हे प्रभू, मी तुला शरण आलेलो आहे, मला वाचव, याच्यातून सोडव. पापोहम, मी पापी आहे. अहम पापो पाप अहम, मी पापी आहे. पाप कर्माहम, माझं कर्म सुद्धा काय आहे? पापमय आहे. पापात्मा, मी माझा पूर्ण आत्मा पापमय बनलेला आहे. पाप संभव, माझ्याकडून पापच निष्पन्न होण्याची शक्यता आहे. देवा प्रभुराया, त्याच्यामुळे मला क्षमा कर, मला याच्यातून सोडव.
त्राहिमाम कृपया देव शरणागत वत्सला. त्राहिमाम मला वाचव, याच्यातून भगवंता मला वाचव, मी तुला शरण आलेलो आहे. एका श्लोकामध्ये प्रायश्चित करतो. विचार करा, आपण श्वास घेतला तरी पाप आहे, कारण श्वासाच्या माध्यमातून अनेक जंतू आपल्या शरीरामध्ये जातात, हवेमध्ये असते. श्वास घेणं सुद्धा पाप आहे, अवघड आहे, सोपी गोष्ट नाही आहे. पाणी पिणं पाप आहे. एक बूंद पाणी, एक थेंब पाण्यामध्ये एका गावा इतके जंतू असतात. विचार करा, एक गाव सामावलेलं असतं एक थेंब पाण्यामध्ये. आपण खुशाल पाणी सांडतो, मोकळा नळ चालूच, काही घेत देत नाही. एक तर राष्ट्रीय संपत्ती आहे, त्याचा नाश करतो. नाही, अग्नी लावली तशीच बिड्या फुकतात काही लोक, तशीच अग्नी लागते. रेल्वेमध्ये, एस टी मध्ये बिड्या फुकून खाली फेकून देतात, कचरा असतो तो पेटतो आणि सगळी आग लागते, जंगल पेटतं. काय त्यातले किडा मुंगी सगळे म्हणजे प्राणी मरतात. किती हिंसा करतो आपण, नाही? तेव्हा भगवंता मी चांगला नाही रे, मी क्रूर आहे. गुरुवारी बाबुळगावकर बाबांचं प्रायश्चित तुम्ही ऐकलं असेल, त्याच्यामध्ये सगळे दोष आलेले आहेत की मी किती वाईट आहे. क्रूर नष्ट परपुष्ट असामी पिशुन अनाचारी, सप्तव्यसनी ऋतुनी बसलो असा दुराचारी. हे भगवंता, मी क्रूर आहे, क्रूरतेनं वागतो, प्राण्याविषयी क्रूरतेनं वागतो, वृक्षांविषयी क्रूरतेनं वागतो, समाजाविषयी क्रूरतेनं वागतो. मी क्रूर आहे प्रभुराया, मी एक नष्ट क्रिया नष्ट आहे, मी परपुष्ट आहे, दुसऱ्यावरती जगणारा मी आहे. स्वतःच मला काहीच करता येत नाही, दुसऱ्यावरती जगणार आहे. परपोषी आहे मी, परपोषी, गोचिडासारखा. गोचीड जगतो ना, दुसऱ्यावरती जगतो, ढेकून जगतो, दुसऱ्यावरती जगतो, डास जगतो, दुसऱ्यावरती जगतो. तसा देवा भगवंता माझं जगणं दुसऱ्यावरती अवलंबून आहे प्रभुराया. मला जगण्यासाठी अनेक प्राण्यांना आहुती द्यावी लागते.